राज्यात थंडीचा कडाका वाढलाय. पुणे, मुंबईसह राज्यातील इतर शहरही कडाक्याच्या थंडीनं गारठली आहेत. मुंबईत मंगळवारी 16 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. यंदाच्या मोसमातलं हे सर्वात कमी तापमान ठरलंय. पुण्यातही पारा 13 अंशांवर गेलाय. संभाजीनगरातही थंडीचा कडाका वाढला असून इथं 9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. महाबळेश्वरपेक्षाही संभाजीनगरात थंडीचा कडाका अधिक आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड हवेचा परिणाम होतोय, त्यामुळे पुढील 2 दिवस थंडीचा कडाका आणखी वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. पुण्यातल्या खराब हवामानाचा विमानसेवेला मोठा फटका बसतोय. पुणे विमानतळावरील 12 उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. पुणे दिल्ली विमानसेवेला सर्वाधिक फटका बसतोय. गेल्या 3 दिवसात पुण्यात येणारी आणि पुण्यातून जाणारी 50 विमानं रद्द करण्यात आल्यानं प्रवाशांचे हाल झाले. राजधानी दिल्लीवर दाट धुक्याची चादर पसरली आहे. धुक्यामुळे दृश्यमानता शून्यावर गेली आहे. त्यामुळे अनेक विमान उड्डाणं उशिरानं होत आहेत, तर काही विमान उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. आंतरराष्ट्रीय विमान उड्डाणांनाही याचा फटका बसलाय. प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. काही विमानांचे मार्गही बदलण्यात आलेत. ब्रिटनच्या अनेक शहरात हिमवर्षाव सुरू झाला आहे. त्यामुळे उद्यापर्यंत या ठिकाणांवर येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. हिमवर्षावामुळे रस्त्यावर बर्फाची चादर पसरली आहे. याचा परिणाम वाहतुकीवर झाला. त्याचबरोबर शाळा कॉलेजलाही सुट्टी देण्यात आली आहे.